पटकन ना अन्ना अन्ना अण्णा तुम्ही आम्हाला सोडून असे कसे गेला अन्ना अन्ना अण्णा काय झालं अण्णा अरे आत्ताच आत्ताच महिनाभरापूर्वी तुम्ही माझ्याशी बोललात मला भेटलात महिनाच झाला अरे बाप अरे कधी झालं तीन वर्ष झाली जेवायला जवाला आलायस ना <cope> <नहीं ने। स्थास्थास्थास्थास्था> भिकार या आपलं खोट खोट महिन्या बरोबर भेटलो घे थँक यू आजची सोय झाली जेवणाची बर कुत्र्याची वाडी घेऊन जा काय कुत्र्याची वाडी घेऊन जा <laughs> <laughs> <काई? laughs> बाहेर कुत्रा दिसेल त्याला दे ही <laughs> तू ये परत जेवायला म्हणजे आधी बोला ना, ना तर मी हे पण खाणार होतो ना ना स्थित आहे तुमची तीन वर्षांनी काव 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 आया आओ, आओ। आया आओ, आओ। आया आओ, आओ। काय अण्णांची मस्करी करतेस <laughs> मी काय मस्करी केली म्हणलं माझ्या आईची पण वाडी दाखवून देत ना पण म्हणून म्हणलं आय आय आव आव आईस काय गुजराती होती मग तुम्ही काव, काव करताय बापूस काय कावळा काय आज वाद नको तुझ्या पाया पडतो नाही भांडत आहे अण्णांची आज तरी नको अण्णा अण्णा आज तुम्हाला जाऊन तीन वर्ष झाली अण्णा हे बघा तुमच्या सुनेने आणि मी मनापासून स्वयंपाक बनवला अण्णा गोड मानून घ्या अण्णा गोड मानून घ्या तीन वर्षात अण्णा असा एकही दिवस गेला नाही की तुमची आठवण आली नाही अण्णा रोज रोज अण्णा आमचे अण्णा आमचे अण्णा गप्प बसा अण्णा <laughs> आहेत आपल्या आजूबाजूलाच आहेत ना मला अण्णांची खूप आठवड येते असं वाटतं असं वाटतं अण्णांनी आत्ता कुठून तरी यावं मला आदेश द्यावे आणि मी त्यांची इच्छा पूर्ण करावी सतत असं वाटत राव <laughs> तीन वर्षांपूर्वी हाच दिवस होता हीच भर दुपारची एकची वेळ होती अण्णा ह्याच सोफ्यावर बसले होते अण्णांच्या छातीत कळ मला आवाज दिला हो अण्णा अण्णा बोलात तुम्ही अण्णा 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 तुझा मीच आवाज दिला रे ओल्या नमा नाग असे काय करते अण्णा मला असे बोलायचे ओल्या पावट्या बघ नामा फालतू मस्कर पाहिजे मला इथे अण्णा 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 आता पटलं तुम्ही अण्णाचा आता पटला अण्णा अण्णा माफ कर अण्णा अण्णा मी पाया पडतो अण्णा अण्णा पाया पडतो अण्णा पाया पडतो मी काय करताय

अण्णा बोडा मसाल्याचं काय बोललात घोडा मसाला अप्रतिम झाला होता त्यामुळे काय रस्ता झाला होता अच्छा अच्छा ते मी आणि तुमच्या सुनेने मनापासून बनवलाय अण्णा मस्त मस्त अण्णा तुम्ही खरं म्हणजे मला किती आनंद झालाय तुम्ही आज आला अण्णा मला ना सतत वाटत राहायचं की मला अण्णांची सेवा करायची होती बाकी काय ना आईस आई पण भांडत आहे ना माझ्या सोबत अण्णा ते तर ना मागेच लागले तुम्हाला काय सांगू अण्णा आता पण तुम्हाला खरं सांगू ना आईची काहीच चूक नाहीये ही सगळी तुम्ही अवदास बांधली ना तू माझ्या गळ्यात माझी बायको नमा ती कुठ कुठलं स्थळ आणून दिलं तुम्ही अण्णा माझ्याबद्दल असं बोलता तुम्ही असं बोलायचं नसतं कोळ्याच्या मागून तुझ्या आई काही कमी नाहीये एक नंबरची ची बेरकी आहे बेरकी वाटतोय वाटतोय होईल ते असं टीव्हीच नाही काय करताय तुम्ही असं आणि मुळात आई म्हणजे तुमच्याकडे सर्वस्वती हो अण्णा हे काय बोलताय तुम्ही कसली सर्वस्व केवढा छळ करायची ती माझा माहिती आहे काय तुला अरे सारखी भांडायची माझ्या बरोबर त्यामुळे सांगते भांडणामध्ये सुने सोबत भांडत जाऊ नकोस तिची बाजू घे आहे निष्पाप कोण माझी निष्पाप तुम्हाला काय माहिती ढालगज बाई एक नंबरची नुसती भांडत असते त्याशी रस्त्यात रिक्षावाल्यासोबत कानपणाला रिक्षावाला भांडत माझ्यासोबत सुद्धा सतत भांडत असते करते करते <laughs> मुद्दाम करते का, असो, असो का, का अन्ना मुद्दाम करते का हे तुम्ही अगदी पर्सनली घेतल्यावर का मानताय का माझ्यावर मुद्दाम करते का ती असं असं म्हणायचं होतं मला तू नाही का तिथे व्हॉट्सअप वरचे मेसेजेस तू चेक करत नाही का करत संशय घेतोस काय रे हा डुकरा संशय घेतोस तिच्यावर अन्ना तुम्ही म्हणजे लईच माहिती काढली आहे अण्णा तुम्हाला एवढं कसं माहिती सगळं मी सगळीकडे भटकत असतो मला सगळं माहिती अण्णा अजूनही झाकडी मारत भटकाची सवय गेली नाही तुमची हा आगा। आगा। <laughs> तसा पोरगा तसा काय नाही काय नाही काय नाही उगाच विषय बदलू नको काय म्हणतो तो आई सुनेची काळजी घे हा हा ना हा एका वर्षात तिच्या पोटी जन्म रे मी तुम्ही आणि ऐका ना, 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 ना ते थोडं पुढे ढकलूया का माझी सहा महिन्याच्या जायचं मला जॉब साठी वर्षात शक्य नाहीये तुझी हो म्हणजे क्रुझ वर तुझी गरज नाही असं म्हणतोय मी नाही ना मी जॉब ना तिकडे जावंच लागणार त्यामुळे आणि प्लीज तुम्ही घाई करू नका नाही तर मी जॉबवर असून तुम्ही एका वर्षात या इकडे का मला बाकी एकदम हाँ, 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 एकदम हाँ, हाँ, एकदम काय एकदम व्यवस्थित एकदम छान तुम्ही कसे अण्णा मी एकदम मजा छान मस्त मी काय सांगतो ते आई बायकोच्या माहेरच्यांची काळजी घे बायकोच्या मावशीची काळजी घे हा तिच्या बहिणीची पण काळजी घे हो तुम्ही आल्यापासून बायकोच्या बाहेरच्या बद्दलच बोलताय नुसतं मी त्याविषयी गावी गेलो होतो अण्णा आई तुमची खूप आठवण काढत होती बायकोच्या माहेरच्या काळजी घे म्हटलं आईचं लावलं मध्ये मध्ये माझ्या सुनेचा जो भाऊ आहे त्याच तर ता नावच काढू नका ना त्या सुधीरच तो डोक्यात जातो समोर आल्या आलं कापाव वा असं वाटतं मला त्याला अग बाई हे पण आहे का याच्या मनाबाई असं बोलता सुनेच्या भावाबद्दल बरं मला कळलं त्याला काहीतरी पैशांची गरज आहे म्हणे देऊन टाक देऊन टाक त्याला पैसे अहो पण अण्णा अहो पण विंडा घेऊन टाक त्याला पैसे ठीक आहे बघतो मी त्याला बघतो बिघतो नाही माझी इच्छा आहे ना तो देऊन टाकायचं तर देऊन टाकायचं ठीक आहे अण्णा मी देईन त्याला देऊन टाकायचं तर देऊन अण्णा मी वचन देतो वचन बिचन नाही ट्रान्सफर करून टाकात त्याच्यात मी तुला जातो एवढं आत्ताच्या आत्ता ट्रान्सफर करून टाक अण्णा तर आमचा खांदनातला कंजूस माणूस <laughs> कोणा पैसे काढणार काय गोंधळ आहे हे ताट घेतलं ना हे तिच्या आईचं ताट ना हा आलिस का ग ना मे हे ना मे आलिस का ग बस वागतोयस तू अग अशी काय करतेस ना मी तुझी आई सावित्री कोण नामा मी कुठल्या ना नमाबी मला ओळखत नाही मी संपतराव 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 का पाया पडते हा मी तुमच्या सुनेची नमाची आई स्वारी आली नाही बरेच दिवस विहीनबाईना भेटायला कशाला येतील माझ्या आईला भेटायला म्हणजे मी कशाला येऊ तुम्हाला भेटायला खरे बाई तुमच एकतर्फी प्रेम आपलं एक, ए, एक तर्फी प्रेम म्हणजे आज ना भाई संपतराव मी तुम्हाला सगळं सांगूनच टाकणार आहे संपतराव बोला तुम्ही आमच्या नमाला ज्यावेळी

माझ्या आयशीला शिव्या घालवतीस झाली साटकन देईन ना नाईना कामपेक्षा काय म्हणतो तोंड असं करू लागेल मग बस तू इकडे आणि अण्णा तिकडे <laughs> माझा बाप पैसे ट्रान्सफर कर भावाला बापाला ओळखत नाहीस तू अगं एवढा एक नंबरचा कंजूस होता सोसायटी वाले ना स्विमिंग पूल बांधत होते डोनेशन मागायला आले माझ्या अण्णांनी दोन बाजला पाणी डोनेशन दिलं होतं असं कंजूस आमचे अण्णा चित्तेवर <laughs> होतो ना चित्तेवर आग इथपर्यंत आली सोन्याचा पचकन थुंकला ते लगेच ट्रान्सफर करायला सांगणार आहे लहानपणा करते नीट बोललो ना तोंड नीट कर, नीट तोंड कर अन्ना सॉरी अन्ना माफ करा ए शेंग गाण्या अन्ना अन्ना